ठाणे वनविकास महामंडळ वनप्रकल्प विभागात विभागीय व्यवस्थापन वनाधिकारी योगेश वाघाये, सहाय्यक व्यवस्थापक व वनक्षेत्रपाल यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचं समजले असून या वनाधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तंवर यांनी वनमंत्री व प्रधान सचिव आणि व्यवस्थापकीय संचालक नागपूर यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, ठाणे विभागातील NSRCL bullet train car shed अंतर्गत टर्नकी कामाकरिता 2500 झाडांची पुनर्लागवड करण्यासाठी करार केला होता. तसेच भिवंडी तालुक्यातील जागा अधिग्रहण करण्यात आली होती. या जागेवर 2500 झाडांची पुनर्लागवड न करता फक्त 1000 झाडांची लागवड करण्यात आली. तसेच 1500 झाडे रोपवाटिकेतून रोपे खरेदी करून लागवड करण्यात आली. परंतु पुनर्लागवडस्थळी JCBने मोठमोठे खड्डे खोदून हायडरने वाहतूक करून झाडांची उचल करण्यात आली. तसेच झाडांना खत पाणी न देता, इतर कामे न करता सरळ सरळ कामांची खोटी प्रमाणके, बोगस बिले तयार करून पुनर्लागवडीचा कोट्यवधीचा रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे वृत्त आहे. विभागीय व्यवस्थापक वाघे यांच्याबद्दल गैरवर्तणुकीबाबत अनेकदा गंभीर स्वरूपाच्या तक्रारी केल्या आहेत. परंतु आजपर्यंत पाहिजे तशी कायदेशीर चौकशी न करता गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम वरिष्ठ अधिकारी करतायत. तसेच वाघाये यांना शासकीय बंगला सोडण्याचा आदेश असतानाही आजपर्यंत बेकायदेशीर बंगल्याचा ते वापर करीत आहे. तरी वनमंत्र्यांसह मुख्य सचिव यांनी वाघाये यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई केली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा नंदकुमार तंवर यांनी दिला आहे.